जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर यासह पुणे जिल्ह्यातील यात्रा उत्सवामध्ये कुस्त्यांचा फड गाजवणारा पैलवान कैलास उर्फ पिंटू गुलाब पवार, वय एकोणचाळीस, राहणार निमगाव सावा, तालुका जुन्नर या तरुणाचा आज दुपारी मांजरवाडी, तालुका जुन्नर येथे धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आला. त्यानंतर आरोपी फरार झाले होते. मात्र नारायणगाव पोलिसांनी शिताफीने तपास करून यातील तीनपैकी दोन जणांना काही तासातच अटक करण्यात यश मिळवले आहे. या घटनेतील आरोपी सुनील मारुती पवार, मंगल मारुती पवार, प्रवीण मारुती पवार या तिघा भावांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला होता असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याने त्यांच्यावर भारतीय दंडविधान कलम तीनशे दोननुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील मंगल व प्रवीण पवार याला ताब्यात घेण्यात आले असून सुनील पवारचा शोध पोलीस घेत आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. याबाबत माहिती अशी की गजराबाई सोनबा साळुंके या महिलेला महिलेचा अंत्यविधी आज सकाळी अकरा वाजता मांजरवाडी येथे झाला. अंत्यविधीसाठी कैलास पवार हे नातेवाईकांसह उपस्थित होते. अंत्यविधी झाल्यानंतर कैलास पवार व नातेवाईक असलेले संशयित तीन आरोपी हे मांजरवाडी येथील हॉटेलमध्ये दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कोरा चहा पिण्यासाठी थांबले होते. येथील रस्त्यालगत असलेल्या मंदिरासमोरील झाडाजवळ संशयित आरोपींनी कैलास पवार याची छाती, पाठ व खांद्यावर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात कैलास पवार हे गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी त्यांना येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता उपचारापूर्वीच ते मृत्यू झाले होते. यावेळी रुग्णालयाबाहेर मोठा जनसमुदाय जमला होता. ग्रामीण रुग्णालयात अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी भेट देऊन जमावाला शांत केले. दरम्यान मयत गुलाब पवार यांच्या नातेवाईकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.